यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर दिव्यांगांच्या मागण्यांसाठी बोंबाबोंब आंदोलन. यवतमाळ जिल्हा अध्यक्ष दीपक गुलाब जाधव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. दिव्यांगांच्या अनेक मागण्या शासन दरबारी प्रलंबित पडून आहेत. असे असताना शासनाकडून या मागण्याकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करीत दिव्यांगांच्या मागण्या पुन्हा एकदा शासन दरबारी रेटून धरण्यासाठी बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. अपंग जनता दलाचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष दीपक गुलाब जाधव यांच्या नेतृत्वाखाली पुढाकारात करण्यात आलेल्या या आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनानुसार देशातील सर्वात गरीब घटक अपंग असून या घटकाचा विकास व्हावा म्हणून केंद्र आणि राज्य शासनाने अनेक योजना सवलती सुरू केल्या आहेत, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या योजने सवलतीपासून अपंग वंचित राहत आहे. त्यामुळे जिल्हा अध्यक्ष दीपक जाधव यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ जिल्हा परिषद कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून जिल्ह्यातील बाभुळगाव येथील निवासी अपंग विद्यालय, वराळेगाव निवासी मूकबधिर विद्यालय या दोन्ही अनुदानित बोगस अपंग शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी पियुष चव्हाण यांच्या भोंगळ कारभाराची त्वरित चौकशी करण्यात यावी, अपंगांना विना अट घरकुल देण्यात यावे आदी मागण्या रेटून धरण्यात आल्या. या मागणीची दखल घेऊन त्वरित दिव्यांगांच्या संपूर्ण मागण्या मान्य कराव्या, अन्यथा अपंग जनता दलाच्या वतीने सामूहिक आत्मदहन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. आज यवतमाळ जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या मागणीसाठी आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर दिव्यांगांचे बोंबाबोंब आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये प्रमुख मागण्या आमच्या आहेत, यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव येथील निवासी अपंग विद्यालय व राळेगाव येथील मूकबधीर विद्यालय दोन्ही अनुदानित बोगस अपंग शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी. आमची दुसरी मागणी आहे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी पियुष चव्हाण यांच्या भोंगळ कारभाराची त्वरित चौकशी करण्यात यावी. तिसरी मागणी आहे आमची, अपंगांना विनाअट घरकुल देण्यात यावे. चौथी मागणी आहे आमची, यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील भारतीय state bank, bank of India, Arni येथील भारतीय स्टेट बँक हे दिव्यांगांना कर्ज देण्यास टाळाटाळ करीत आहे, तरी त्यांना त्वरित कर्ज देण्यात यावे. यासाठी आमचं जिल्हा परिषद कार्यालयासमोर अपंगाचे बोंबाबोंब आंदोलन आयोजित केलेले आहे. धन्यवाद. हो, तुमचे ग्रामीण राहिले. चालू करे.